मला परमीट रूम बियर बार विकत पाहिजे आहे, तुमच्या ओळखीचं कोण असेल तर सांगा. अशा प्रकारचे बरेच मेसेज आपल्या व्हॉट्सॲपच्या फ्री ग्रुपमध्ये पर्सनल मेसेजवर आणि काही कॉल्स मला आलेले आहेत. तर मित्रांनो, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे की परमीट रूम बियर बार विकत घेणं योग्य ठरेल का नवीन काढणं योग्य ठरेल, विकत घेण्याचे काय फायदे तोटे आहेत आणि नवीन काढण्याचे काय फायदे तोटे आहेत. याशिवाय permit room beer bar shifting आणि नेम चेंज म्हणजे मालकाचं नाव बदल आणि शिफ्टिंग म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेणे आणि विकत घेणे किंवा नवीन काढणे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये पॉईंट वाईज मी आज आपल्यासाठी इथं हे कळावं म्हणून व्हाईट बोर्ड आणलेला आहे आणि त्याच्यावरती त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर, मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, जसं आत्ताच आपण ऐकलं की परमीट रूम बियर बार विकत पाहिजे आहे, म्हणजे जुना कुणाचा विकायचा असेल तर मला सांगा, मला विकत घ्यायचा आहे अमुक अमुक सिटीमध्ये, किंवा परमीट रूम बियर बार माझ्या ओळखीचे आहेत किंवा बंद पडलेला आहे तो मला विकायला तयार आहे, तर त्याची शिफ्टिंगची प्रोसेस काय आहे ती सांगा. अशा प्रकारचे बरेचसे मेसेज मला येतात आलेले आहेत. तर याच्यावरती डायरेक्ट माझं मत न देता डायरेक्ट माझं मत न देता मी आज आपल्यासाठी एक व्हाईट बोर्ड इथे आणून ठेवलेला आहे. तुम्हाला दिसत असेल, दिसतोय का सांगा. व्हाईट बोर्ड मी इथे आणून ठेवलेला आहे. या ठिकाणी जुनं परमीट रूम बियर बार पाहिजे असेल तर काय खर्च येईल त्याची टोटल आपण या ठिकाणी करणार आहे. लास्टला बघू शकता तुम्ही. आणि नवीन परमीट रूम bar beer bar जर तुम्ही काढणार असाल तर त्याची टोटल त्याला किती खर्च येईल त्याची टोटल आपण या ठिकाणी करणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया या व्हिडिओमध्ये आपण की नवीन परमीट रूम बियर बार घेणं योग्य का जुना एखादा मिळत असेल तर तो विकत घेणं योग्य. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जुना परमीट रूम बियर बार विकत घेता त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा तुमचा खर्च आहे म्हणजे जो विकणारा मालक आहे तो तुम्हाला ठराविक रक्कम मागतो आणि साधारण एक ॲव्हरेजली मी बघितलं तर ती पाच लाख रुपये माणसं एक ॲव्हरेज किंवा मिनिमम डिमांड करतात. हा, ओनर, ओल्ड ओनर, ठीक आहे, ओल्ड परमिट रूमचा मालक तुम्हाला पाच लाख रुपये मागतो, अशा प्रकारचं मला ज्यांचे फोन आले त्यांच्याकडूनच कळलेलं आहे. नवीन जर तुम्ही काढत असाल तर ह्यामध्ये हा खर्च नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला कोणी जर तुम्ही स्वतः तुमचं कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला एखाद्याला कोणाला तीन लाख मागेल, दोन लाख मागेल, पाच लाख मागेल किंवा सात लाख मागेल, तर ती रक्कम आहे जी आपल्याला तुम्हाला जी परमीट रूम बियर बार विकत घेताय त्या मालकानं तुम्हाला मागितलेली आहे की माझं परमीट रूम बियर बार मी तुम्हाला विकत देतो आणि तुम्ही मला एवढे पैसे द्या. ठीक आहे. त्यानंतर नवीन परमीट रूम बियर बार, त्यासाठी तुम्हाला मालकाला किंवा काय कोणाला पैसे द्यायची रक्कम गरज नाही. यानंतर दुसरी स्टेज काय असती, तर दुसऱ्या स्टेजमध्ये दोन गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. एक म्हणजे शिफ्टिंग आणि दुसरी म्हणजे नेम चेंज. नेम चेंज म्हणजे काय, ते जे पहिलं परमीट रूम बियर बार आहे ते जुन्या मालकाच्या नावानं आहे, त्याचं नाव कमी करायचं आणि तुमचं नाव चढवायचं. Name change, permit room beer बारचं नाव बदलणं नाही, त्या परमीट रूम बियर बार ज्या नावानं आहे त्याच नावानं ते राहतं, परंतु मालकाचं नाव बदलायचं. नेम चेंज, नेम चेंज मालकाचं ओनरचं नाव बदलायचं, म्हणजे तुमच्या नावानं ते परमीट रूम बियर बारला तुमचं नाव चढवायचं, जुन्या मालकाचं नाव कमी करायचं. आणि शिफ्टिंग म्हणजे काय की त्याच्या जागेवरून ते तुमच्या जागी शिफ्ट करायचं. ह्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये मिनिमम तुम्हाला एक्साईजचं चलन भरावं लागतं. हे शिफ्टिंगचं पंच्याहत्तर हजारचं आणि नेम चेंजचं पंच्याहत्तर हजारचं, हे पण जे पंच्याहत्तर हजार आहेत हे त्या एरियाची आपण मिनिमम लायसन फी धरलेली आहे. जर तुम्ही सिटीमध्ये असाल, मग नगरपालिकेच्या एरियामध्ये असाल, जर तुम्हाला तिथं दोन लाख अडीच लाख रुपये जी वार्षिक फी आहे ती तुम्हाला इथं भरावी लागते. नेम चेंजसाठी एक लायसन फी आणि शिफ्टिंगसाठी एक लायसन फी. लक्षात घ्या, इथं मी पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार जी धरलेली आहे ही ग्रामीण एरियामध्ये जी आहे, म्हणजे पन्नास हजारच्या आत जिथं लोकसंख्या आहे तिथं शिफ्टिंगसाठी एक लायसन फी आणि नेम चेंजसाठी एक लायसन फी अशी तुम्हाला भरावी लागेल. तुम्ही नवीन लायसन काढताय तर ही फी काय तुम्हाला लागणार नाही. म्हणजे बघा, तुम्ही जुनं लायसन विकत घेताय, तिथं मालकाला तुम्ही पैसे दिले, त्यानंतर ते लायसन शिफ्ट करायचं आहे तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला एक लायसन फी आहे. आता तुम्ही पुण्यासार सारख्या ठिकाणावरनं असाल तर ही जी पुण्याची शिफ्टिंगची फी आहे, ही नेम चेंजची फी आहे, ही लाखो रुपयेमध्ये आहे.
आता तुम्ही ज्या एरियामध्ये असाल त्या एरियामध्ये लोकसंख्या किती आहे, त्या एरिया मध्ये लायसन फी त्या लोकसंख्येवर ठरती आणि ती तुम्हाला नेम चेंजसाठी शिफ्टिंगसाठी द्यावी लागती. पंच्याहत्तर हजारपासून मिनिमम लायसन फी सुरू होती, ती जवळजवळ मॅक्झिमम आठ लाखापर्यंत आहे वार्षिक. मग ती तुम्हाला जर तुम्ही एकदम सिटीमध्ये असाल तर तुम्हाला शिफ्टिंगसाठी आठ लाख आणि नेम चेंजसाठी पण आठ लाख द्यावे लागतील. असो, आता आपण पुढे जाऊया. हे झालं, तुम्ही मालकाला इथं प-, जी काय तुमची रक्कम असेल ती दिली, शिफ्टिंगचे पैसे, नेम चेंजचे पैसे भरले. आता ज्या जागी पहिल्यांदा इथं ओल्ड जागेवरून ओल्ड जागेचे, अ, एक एक्साईजचे व्हेरिफिकेशन होतं. हां, एक्स ज्यावेळेस तुम्ही हे जाग्यावरून बदलताय तर ते का बदलताय? बाबा तिथं व्यवसाय होत नाहीये किंवा तिथं भाड्याचा, अ, करार जो आहे त्याची मुदत संपलेली आहे म्हणून ते तुम्ही शिफ्ट करताय. ओके, बघा, म्हणजे तुम्ही जर permit room beer bar shift करणार असाल, नुसतंच आहे, तुमचंच आहे, तुम्ही शिफ्ट करताय, असो त्याविषयी आपण आत्ता नको चर्चा करायला, फक्त आपण हे बनवूया, अ, ओल्ड घेणं चांगलं का नवीन काढणं चांगलं. ठीक आहे, तर ज्यावेळेस तुमचं ओल्ड लायसन तुम्ही शिफ्ट करताय विकत घेऊन, त्यावेळेस पहिल्यांदा जे जुन्या ठिकाणचे एक्साईज अधिकारी आहेत ते त्या उन्या जुन्या लायसनला जाऊन तिथं त्या तुमच्या, अ, जागेचं व्हेरिफिकेशन करतात. तुमच्या लायसनवर तिथं काय पहिले ड्यूज, थकबाकी, केसेस, पेंडिंग केसेस काय आहे तो बघतात आणि त्या तिथं ते त्यांचा रिपोर्ट संबंधित एस पी ऑफिसला देतात. तर बघा, इथं तुम्हाला परत एक्सपेन्सेस येऊ शकतो जो इथं काही सुद्धा येणार नाही. हे झाल्यानंतर नवीन जागेमध्ये शिफ्ट करा किंवा जुनं तुमच्या जागेमध्ये शिफ्ट करा किंवा नवीन काढा किंवा जुनं तुम्ही लायसन घेताय, हा, तर नवीन जागेमध्ये हा तुम्हाला एक फाईल तयार करायला लागते संपूर्ण, जी आपण बघतो, ज्यामध्ये PAN card, Aadhaar card,
Rupees three hundred twenty received on PhonePe.
Sorry ज्यामध्ये PAN card, Aadhaar card, photo, सही, बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, फूड अँड ड्रगचं लायसन, शॉप ॲक्टचं लायसन, ब्लू प्रिंट. आता जरी तुमचं जुनं लायसन असेल तरी त्या जुन्या लायसनच्या फूड अँड ड्रगवर त्या जुन्या लायसनचा पत्ता असेल. आता तुम्ही नवीन जागेत घेताय म्हणजे तुम्हाला नवीन जागेचं फूड अँड ड्रगचं लायसन लागेल, शॉप ॲक्टचं लायसन लागेल, नवीन जागेची प्रिंट लागेल, सर्व काही जे काही तुम्हाला नवीनसाठी करावं लागतं ते ओल्ड लायसन तुम्ही ज्या नवीन जागेत घेणार आहे, इव्हन पोलीस व्हेरिफिकेशन त्या जागेचं, सगळी सेम प्रोसिजर आहे.
बघा, हिथनं पुढं तुम्ही इक्वलला येता, हिथपर्यंत हा जुन्या लायसनचा एक्सपेन्सेस येतो, हिथनं पुढं तुम्ही बरोबरीत येता. ठीक आहे, तुमचं जुनं लायसन असू दे किंवा तुम्ही नवीन लायसन घेता, कागदपत्रांची प्रोसिजर, कागदपत्र सगळी सेम आहेत. इथं तुम्हाला ज्या जागेत घेताय त्या जागेची द्यायची आहेत आणि इथं तुम्हाला ज्या जागेत तुम्ही शिफ्ट करताय त्या जागेची तुम्हाला द्यायची आहेत. ठीक आहे, हे लायसन झाल्यानंतर हे लायसनचं व्हेरिफिकेशन होतं दोन्ही पण ठिकाणी. एक्साईजवाले जर इथं जसं ओल्ड जागेचं केलं तसं इथं इथं एक्साईजवाले इथं पण व्हेरिफिकेशन करतात आणि इथं पण त्यांचा बघा इथं एक्साईजचा इथं पण एक्सपेन्सेस येतो, इथं पण एक्सपेन्सेस येतो. आता बघा इथं दोन्ही ठिकाणी एक्सपेन्सेस एक्साईजचा येतो, फाईलचा, सबमिशनचा, सँक्शनचा, आणि इथं दोन ठिकाणी येतो, इथं एकदाच येतो, इथं दोन ठिकाणी येतो. याच्यानंतर तुमचं लायसन शिफ्ट झालं तर तुम्हाला परत रेग्युलर लायसन फी पंच्याहत्तर हजार आणि इथं पण रेग्युलर लायसन फी पंच्याहत्तर हजार भरावी लागते. हा तुमचा खर्च आहे, ही तुमची लायसन फी आहे. हा तुमचा खर्च आहे, ही तुमची लायसन फी आहे, ही तुमची नेम चेंजची फी आहे, ही तुमची शिफ्टिंगची फी आहे आणि हे मालकाने घेतलेले पैसे आहेत. तर बघा मित्रांनो, ओल्ड लायसन पहिल्यांदा तुम्हाला मालकाला पैसे द्यावे लागतील, नंतर शिफ्टिंगसाठी एक लायसन फी तुम्हाला भरावी लागेल जी मी मिनिमम धरलेली आहे. नंतर नाव बदलायचं म्हणजे जुन्या मालकाचं नाव कमी करून नवीन मालकाचं नाव बदलायचं, ह्याला हे तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयेचं चलन भरावं लागेल. त्याच्यानंतर ही फाईल बनती शिफ्टिंगची, जी जुनं एक्साईज आधी जी ज्या ठिकाणी तुमचं जुनं लायसन आहे त्या ठिकाणचे एक्साईज अधिकारी बनवतात आणि ती फाईल एक्साईजच्या एस पी ऑफिसला सबमिट होती. ओके, त्याचे तुम्हाला खर्च येईल तो इथपर्यंत काही नाही. त्यानंतर ज्या जागी तुम्ही शिफ्टिंग करणार आहे त्या जागेचे सर्व डॉक्युमेंट, नवीन असू दे किंवा जुनं असू दे, सर्व डॉक्युमेंट तुम्हाला नव्यानं द्यावे लागतील, नव्यानं सबमिट करावे लागतील. त्या ठिकाणी दोन्ही पण ठिकाणी व्हेरिफिकेशन होईल, दोन्ही पण ठिकाणी हे एक्साईजचा एक्सपेन्सेस होणार. हे ज्यावेळेस तुमचं अप्रुव्हल होईल त्यावेळेस तुम्हाला दोन्ही ठिकाणी लायसन फी भरावी लागणार. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला माझ्या मते डिटेल मी सांगायचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला कळालेलं असेल. तर आपल्याला नवीन लायसन काढायला किती खर्च आला, हे साठ हजार आणि हे पंच्याहत्तर हजार, सहा सहा बारा तेरा, एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च आला. आणि शिफ्टिंगला हे दीड आणि दीड तीन पाच, सॉरी पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दीड आणि पाच साडेसहा लाख हे आणि हे साठ हजार, साडेसहा लाख म्हणजे पाच सहा सहा पा सहा पाचशे सात लाख दहा हजार, सात लाख पंच्याऐंशी हजार रुपये जवळपास इथं खर्च आला.
बघा मित्रांनो, हा एक्सपेन्सेस जो आहे हा या ठिकाणी सेमच आहे. ॲडिशनल एक्साईजचा एक्सपेन्सेस इथं आणखी वाढेल, म्हणजे हा एक्सपेन्सेस आपण धरला नाहीये ह्या बेरजेमध्ये. बघा आता खाली जी बेरीज आपण केली आहे ह्या बेरजेमध्ये हा आणि हा एक्सपेन्सेस धरला नाही आणि ही बेरीज केली आहे ह्यामध्ये पण हा एक्सपेन्सेस धरला नाही. तुम्ही नीट हा चार्ट बघून घ्या आणि समजून घ्या आणि पाहिजे तर याचा स्क्रीनशॉट काढा. तर इथं मालकाचे पैसे आहेत, इथं शिफ्टिंगची लायसन फी आहे, मालकाचे पैसे मालकाला द्यावे लागणार. हे शिफ्टिंगचे लायसन फी आहे, त्याचं चलन तुम्हाला स्टेट बँकेत भरावं लागणार. नेम चेंजची जी फी आहे त्याचं पण चलन तुम्हाला स्टेट बँकेत भरावं लागणार. हे साठ हजार रुपये साधारण तुम्हाला फाईल तयार करायला लागतात. यामध्ये blue print, police verification, online form submission, online application फॉर्मची fee, water testing report, health certificate, food and ड्रगचं licence, जे जे आत्ता मी सांगितलं हे दोन्ही ठिकाणी करावं लागणार तुम्हाला. त्याचा हा साठ हजार रुपये खर्च आहे. म्हणजे फूड अँड ड्रगचा लायसन काढायचा खर्च, शॉप ॲक्टचा खर्च, ब्लू प्रिंटचा खर्च हा साठ हजार रुपये येतो. त्यानंतर दोन्ही पण ठिकाणी जे एक्साईजचे अधिकारी व्हेरिफिकेशनला येतात ते आहे आणि त्यानंतर रेग्युलर तुमची जी लायसन फी आहे ती आहे. ठीक आहे. आणि ही लायसन फी आपण मिनिमम धरली आहे. तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या एरियामध्ये लोकसंख्या किती आहे त्याच्यावरती ती लायसन फी ठरती. अशा प्रकारे नवीन लायसन काढायला तुम्हाला एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च येतोय, तर जुनं लायसन घ्यायला तुम्हाला सात लाख पंच्याऐंशी हजार रुपये खर्च येतोय. हे आपण कमीत कमी खर्चानं काढलेलं आहे. कदाचित तुम्हाला हे लायसन तीन लाखाला मिळत असेल तर तुम्ही हे तीन लाख करा, तुम्हाला हे लायसन आठ लाखाला मिळत असेल तर आठ लाख धरा तुमच्या इथं. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही दोन लाख लायसन फीमधनं पंच्याहत्तर हजार लायसन फीमध्ये शिफ्ट करताय किंवा पंच्याहत्तर हजार लायसन फीमधनं दोन लाख लायसन फी असणाऱ्या एरियात शिफ्ट करताय, एक उदाहरण देतोय, तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला जी मॅक्झिमम लायसन फी आहे जी दोन लाख रुपये ती भरावी लागणार. बघा, म्हणजे आता हे आपण काय धरलंय, ग्रामीण एरियातनं ग्रामीण एरियात शिफ्ट करतोय. परंतु जर तुम्ही ग्रामीण एरियातून शहरी विभागात शिफ्ट करताय, म्हणजे पन्नास हजारपेक्षा लोकसंख्या कमी आहे अशा एरियामधून पन्नास हजारपेक्षा जास्त लोकसंख्या आहे या ठिकाणी शिफ्ट करताय, तर दोन्हीची पण फी तुम्हाला जी मॅक्झिमम आहे ती भरावी लागती. याच्या उलट जर तुम्ही शहरी विभागातून जरी ग्रामीण विभागात शिफ्ट करत असाल आणि शहरी विभागात जास्त फी आहे आणि ग्रामीण विभागात कमी फी आहे, तरी पण तुम्हाला दोन्हीपैकी जी जास्त फी आहे तीच भरावी लागती.
समजून घ्या मित्रांनो, भरपूर जणांचे हा व्हिडिओ एवढ्या डिटेल बनवायचं कारण काय आहे की हा कमी जणांना उपयोगी व्हिडिओ आहे पडल. यापूर्वी अशा प्रकारची नुसती माहिती मी सांगितली होती, परंतु बरेचसे आपल्या यूट्यूब सॉरी आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये बऱ्याच जणांनी मला पर्सनल पण मेसेज टाकले की परमीट रूम बिअर बारचं लायसन विकत पाहिजे आहे, कोण असेल तर सांगा, मी ह्या सिटीतून आहे. इवन परदेशातून परदेशातून एक डॉक्टरांचा फोन आला होता की मला परमीट रूम बिअर बारचं लायसन विकत घ्यायचं आहे, तर कोण विकणार असेल तर सुचवा, मला त्रास करायचा नाही आहे तिथं. तर मित्रांनो तुम्ही विकत घ्या, उलटं त्याला एक्साईजचा डबल त्रास आहे. हे बघा, इथं डबल, इथं व्हेरिफिकेशन होणार, इथं व्हेरिफिकेशन होणार, आलं लक्षात? तर स-, माझ्या मते समजावून सांगण्याचा मी व्यवस्थित प्रयत्न केला आहे असं मला वाटतंय. तुम्हाला कितपत समजलंय आता हे मी नाही सांगू शकत, परंतु जे जुनं लायसन विकत घेणार आहेत किंवा नवीन लायसन विकत काढायचंय तर त्यामध्ये हा फरक येतो. तर मित्रांनो बराच मोठा व्हिडिओ झाला आहे असं वाटतंय आणि हा व्हिडिओ मी आता याच ठिकाणी थांबवतो. जुनं लायसन आणि नवीन लायसन यामधला तुम्हाला फरक, खर्च कळला असेल असं समजून इथंच व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.